ससून आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे ड्रग्ज असू दे किंवा तुम्ही जे आता बोलताय ते असू दे, हे महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचा खोक्याचं जे सरकार आहे हे कम्प्लिटली नॉन सिरियस आहे. त्यांना फक्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आणि कॉन्ट्रॅक्ट्समध्येच इंटरेस्ट असतो. सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना अजिबात वेळ नाही किंवा त्याच्यात इंटरेस्ट पण नाही. आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे आजकाल जे राज्यात होत नाही ते आमच्या पुणे जिल्ह्यात होतं. अखंड म्हणजे मला इतक्या वेदना होतात की ज्या भागातून आम्ही ज्या आपल्या महाराष्ट्राला एक आदर्श राज्य म्हणून देश बघतो त्याच्यात पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, सगळ्यात जास्त क्राईम पुण्यामध्ये, ॲक्सिडेंट्स पुण्यामध्ये, ससूनच्या सगळे घोटाळे पुण्यामध्ये, सगळं पुण्यातच कसं काय होतं? ते दुर्दैव आहे की पुण्याचं इतकं चांगलं नाव एक सुसंस्कृत ना शहर म्हणून त्याच्या पूर्ण गेल्या काही महिन्यांमध्ये अतिशय वाईट घटना घडत आहेत पुण्यात.